वर्षानुवर्ष आपण जो चहा पितो आहोत तो चहा किती हानिकारक आहे हे आपल्याला आजच्या भागामध्ये जाणून घ्यायचं आहे. आपल्याला सवयीमुळे काय होतं, अगदी चहाची वेळ झाली, चहा नाही मिळाला की मग आपलं डोकं दुखायला लागतं, अस्वस्थ व्हायला लागतं, कधी एकदा चहा पितो असं होतं. आपण जर बाहेरगावी कुठे गेलो, टूरला गेलो, तिथे घरच्यासारखा चहा मिळतच नाही. मग तेव्हा आपल्याला घरची खूप आठवण यायला लागते. कधी एकदा घरी जातो आणि कधी आपला घर नेहमीचा चहा पितो असं आपल्याला होतं. नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्याला काय सवय आहे, सकाळी उठल्याबरोबर ब्रश केल्यानंतर प्रत्येकाला अगदी चहाचा कप हातात लागतोच, चहा पाहिजेच असतो, त्याशिवाय दिवसाची सुरुवातच चांगली होत नाही. पण आपण काय करतो, चहाचं भांडं गॅसवर ठेवतो, त्यामध्ये चहा पावडर टाकतो, साखर टाकतो, दूध टाकतो, आलं टाकतो आणि ते खूप वेळ उकळू देतो. अगदी तो कडवट लागतो आणि इथपर्यंत आपण त्याला उकळतो आणि मग असा चहा आपण गा तो गाळून पितो. पण असा चहा जर पिण्यात आला तर त्याच्यामधले antioxidants जे आहेत ते कमी होतात आणि टॅनिन वाढतं, त्यामुळे मग ॲसिडिटी वाढते, भूक कमी होते, असे त्रास व्हायला लागतात. म्हणून चहा अशा पद्धतीने पिणं चुकीचं आहे. आपल्याला सवयीमुळे काय होतं, अगदी चहाची वेळ झाली, चहा नाही मिळाला की मग आपलं डोकं दुखायला लागतं, अस्वस्थ व्हायला लागतं, कधी एकदा चहा पितो असं होतं. आपण जर बाहेरगावी कुठे गेलो, टूरला गेलो, तिथे घरच्यासारखा चहा मिळतच नाही. मग तेव्हा आपल्याला घरची खूप आठवण यायला लागते. कधी एकदा घरी जातो आणि कधी आपला घर नेहमीचा चहा पितो असं आपल्याला होतं. पण आता माहिती झाल्यानंतर तरी चहा खूप उकळू नका, त्यामध्ये दुधाचं प्रमाण कमी ठेवा, साखरेचं प्रमाण अगदी कमी ठेवा, त्यामुळे मग चहा हा त्रासदायक ठरणार नाही. आणि चहासुद्धा त्याच्या वेळा कमी करा. काही जणांना खूप वेळा चहा पिण्याची सवय असते. बायका काही जणी उपवास जेव्हा करतात तेव्हा त्यांना अगदी एक एक तासाला चहा पाहिजे असतो. बाकी त्या खाणार काहीच नाही उपवासाच्या दिवशी, फक्त चहा घेऊन त्या उपवास करू शकतात. पण ते सुद्धा चुकीचं आहे. आणि तुम्ही Black tea घेऊ शकता, Green tea घेऊ शकता आणि herbal tea घेऊ शकता. हर्बल टीमध्ये तुम्ही आल्याचा, पुदिन्याचा, तुळशीच्या पानाचा वापर करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे की गॅ गॅसवर भांडं ठेवायचं आहे, ते पाणी उकळू द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये चहा पावडर थोडी, तुमच्या आवडीची जी चहा पावडर असेल ती थोडी टाकायची. त्यानंतर त्यामध्ये आलं टाका किंवा पुदिन्याची पानं टाका किंवा तुळशीची पानं टाका किंवा विलायची टाका किंवा चहा पावडरचा मसाला मिळतो तो थोडा टाकायला हरकत नाही. आणि ते झाकण त्यावर थोडा वेळ ठेवा, दोन चार मिनटं झाकण ठेवा आणि नंतर मग तो चहा गाळून तुम्ही तो प्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं दूध तुम्ही टाकू शकता, पण साखरेचा वापर, गुळाचा वापर कमीच ठेवायचा आहे आणि थोडं दुधाचाही वापर कमी ठेवायचा आहे. तर असा चहा जर तुम्ही घ्याल तर तुम्हाला त्यातून चांगले antioxidants मिळतील आणि टॅनिन वाढणार नाही. तर अशा चहाचा त्रास तुम्हाला होणार नाही. पण सध्या आपण ज्या प्रकारे चहा पितो आहोत तो अतिशय चुकीचा आहे. त्यामुळे ॲसिडिटीचे त्रास बऱ्याच जणांना होतात. बऱ्याच स्त्रिया जेव्हा उपवास करतात त्यावेळी त्या फक्त चहा घेऊन उपवास करतात. दर एक तासाला त्यांना चहा लागतो. व्यवसायी लोक दुकानवर कोणी आलं की चहा मागवतात आणि सतत त्यांचा चहा पिणं चालू असतो. असे बरेच पेशंट मा जेव्हा दवाखान्यात येतात तेव्हा चहाबद्दल जेव्हा मी हिस्ट्री घेते, ॲसिडिटीचा त्रास जर अस ॲसिडिटीचा त्रास जर असेल तेव्हा त्यांचं उत्तर एकच असतं की चहा खूप वेळा घेतला जातो, पण तो चुकीच्या पद्धतीने बनवलेला असतो म्हणून तो त्रास होतो. म्हणून चहा बनवतानाच तो जास्त उकळी येऊ देऊ नका. दुधाचा वापर कमी, साखरेचा वापर कमी असा चहा घ्यायचा. अगदी फक्त दोनच वेळा चहा घ्यायचा आणि असा चहा जर तुम्ही घ्याल तर तो तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे.
या चहा पिण्यामुळे आपल्याला काय फायदे होतात हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. या चहा पिण्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. चहामध्ये antioxidants असतात जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करत असतात. चहा पिल्याने पचनक्रियासुद्धा सुधारते. गॅस, ॲसिडिटीसारख्या समस्यासुद्धा कमी होतात, पण चहा योग्य पद्धतीने बनवलेला असेल तरच. त्यानंतर या चहामुळे तणावसुद्धा कमी होतो, रिलॅक्स होण्यास मदत होते आणि हृदयविकारापासूनसुद्धा चहा आपलं संरक्षण करतो. आणि काळा चहा प्यायल्याने रक्तातील साखर नियंत्रित ठेवता येते आणि हा योग्य पद्धतीने बनवलेला चहा आपल्या दात आणि हिरड्यासुद्धा निरोगी ठेवतो. आणि हा चहा प्यायल्याने चयापचय क्रिया सुधारते, म्हणजेच मेटॅबॉलिझम सुधारतं आणि वजन कमी होण्यासाठी मदत होते. पण चहामध्ये साखरेचं, दुधाचं प्रमाण कमी असेल तरच हे फायदे आपल्याला मिळू शकतात, हे लक्षात घेतलं पाहिजे.
तर आपण आजपासून का होईना आपण आपली चहा करण्याची पद्धत नक्कीच बदलूया आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवूया. बघा, हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडतो का? हा जर व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर हे चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.